हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अगदी ढाब्यावरती ज्या चवीचा किंवा ज्या पद्धतीने पनीर मसाला बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आज आपण पनीर मसाला अगदी घरच्या घरी आणि सोबतच अगदी झटपट तयार होणारा असा हा पनीर मसाला आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात आधी या ठिकाणी मी एक पॅन घेतलेला आहे. तर त्या पॅनमध्ये आपण टाकून घेणार आहोत 1.5 चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर हे पीठ आपल्याला मंद गॅसवरती एक 3 ते 4 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. याला आपल्याला पूर्ण असं लालसर रंग किंवा मग थोडासा ब्राउनिश कलर आपल्याला याला येऊ द्यायचा नाही आहे, फक्त छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आणि जसं आपण एक सुगंध त्याचा सुटतो तर त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनिट झालेले, तर 3 ते 4 मिनिट मी छान असं मंद गॅसवरती थोडंसं मिक्स करत करत पीठ जे आहे तर ते भाजून घेतलेलं आहे आणि आता याचा खूप छान असा सुगंधसुद्धा आलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि मग हे पीठ काढून घेऊ. तर या ठिकाणी मी हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि ह्या पनीरचे मी असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, कारण की ढाब्यावरती किंवा मग हॉटेल रेस्टॉरंटमध्ये अशाच प्रकारे जे आहे तर ते पनीरचे तुकडे केलेले असतात. तर तशाच प्रकारे मी पनीरचे तुकडे केलेले आहेत. तर आता याला आपण असं मॅग्नेट करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी मी टाकलेला आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, सोबतच त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा सोबतच त्यामध्ये मी टाकणार आहे मीठ. तर आपल्याला हे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान अशी कोटिंग येईल आणि हे आपल्याला मॅग्नेट करून जवळपास अर्धा तास साईडला छान असं ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे आणि हे मॅग्नेटसुद्धा खूप छान असं झालेलं आहे. तर आता याला आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल, बटर किंवा मग तूप टाकून आपण याला छान असं फ्राय करून घेऊ. तर या ठिकाणी मी तेच पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी टाकणार आहे 2 चमचे तेल. तर याऐवजी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. तर तेल छान गरम झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये जे मॅग्नेट केलेलं पनीर आहे तर ते अशा प्रकारे ठेवून घेऊ, म्हणजे जेणेकरून जे आहे तर ते पनीरच्या दोघी साईड अशा प्रकारे टाकल्यामुळे छान अशा फ्राय होतात. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे एक एक करून जे आहे तर ते पनीर ठेवून घेते. तर या ठिकाणी सगळे पनीरचे क्यूब्स मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची पॅन किंवा मग कढई असेल तर शक्यतो त्याचाच वापर करा, म्हणजेच तेल किंवा तुम्ही जे काही यूज करणार असाल तूप किंवा बटर तर त्याचं कमी गरज लागते आणि छान असे फ्राय होतात आणि खाली चिटकतसुद्धा नाही. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचं पॅन नसेल तर शक्यतो पनीर जे आहे तर ते मॅग्नेट करून फ्रीजरमध्ये ठेवा, म्हणजे जे पनीर आहे तर ते खूप जास्त असं कडक होतं आणि खाली तेलामध्ये चिटकत वगैरे नाही.
आणि अशा प्रकारे छान असं फ्राय होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पनीरची जी एक साईड आहे तर ती छान अशी फ्राय झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला छान असं फ्राय करून घेऊ. तर आपल्याला पनीरच्या ज्या आहेत तर त्या दोघी साईड छान अशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप छान अशी लागते. तर या ठिकाणी 2 ते 3 मिनिटांनंतर दुसरी साईड जी आहे तर ती सुद्धा छान अशी फ्राय झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता जे आपण नॉनस्टिकचं पॅन या ठिकाणी वापर केलेला आहे तर त्यामुळे जे आहे तर ते पनीर थोडंसुद्धा खाली चिटकलेलं नाही. उलट जे पनीरला आपण छान असं मॅग्नेट करून ठेवलं होतं तर त्याचं खूप छान अशी तेल सुटलेलं आहे. तर आता इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी टाकणार आहे 2 चमचे तेल आणि सोबतच त्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे तूप. तर या ठिकाणी तुम्हाला जर पूर्ण तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही 4 चमचे तेल या ठिकाणी टाकू शकतात किंवा मग तुम्हाला पूर्ण जर तुपाचा या ठिकाणी वापर करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 4 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल आणि तूप छान असं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत खडे मसाले. तर या ठिकाणी मी तमालपत्र, 1 चमचा जिरं, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंग, 3 ते 4 मिरे आणि 3 मी विलायची या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे खडे मसाले आपण तेलामध्ये टाकून घेऊ आणि आता याला छान असं फ्राय करून घेऊ. 2 ते 3 मिनिट छान असे जे खडे मसाले आहेत तर ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे 3 मीडियम साईजचे कांदे. अशा प्रकारे मी छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला बारीक कट करायचे नसतील तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकतात किंवा मग खिसणीच्या मदतीने तुम्ही खिसून घेतले तरीसुद्धा चालेल. तर कांदा आता आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं छान असा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा 3 ते 4 मिनिट छान असा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि ते टाकून आता आपण याला छान असं परत मिक्स करून कांदा परत एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला परत फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्यासोबतच आपल्या जी आलं लसूणची जी पेस्ट आहे आणि तिचा जो वास येतो तर तो सुद्धा या ठिकाणी निघून जाईल. तर एक 5 ते 6 मिनिटांनंतर कांदा छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत पाव चमचा हळद. तर आपण जे पनीरमध्ये सुद्धा मॅरिनेट करताना हळद टाकलेली आहे त्यामुळे या ठिकाणी आपण फक्त पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. तर सोबतच त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 1.5 चमचा घरगुती तिखट किंवा मग घरगुती तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल वर्षभराचा तर तो या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत 1 चमचा धना पावडर.
त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता. आणि जे आपण पीठ भाजून घेतलं होतं तर ते आपल्याला याच वेळेस यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळे टाकल्यानंतर आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटायला जवळपास 2 ते 3 मिनिटं या ठिकाणी लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत 2 ते 3 मिनिट छान असं तेल सुटू द्यायचं आहे. म्हणजेच तर या ठिकाणी जर तुमच्या जो मसाला आहे किंवा मग त्याला जर थोडंसं खाली करपत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. तर आता जे आपण मसाले टाकून घेतले होते तर त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत 2 टोमॅटोची प्युरी. तर तुम्ही ही प्युरी मिक्सरमधून सुद्धा करू शकता किंवा मग टोमॅटो जे आहे तर ते खिसून घेतले तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी टोमॅटो टाकल्यानंतर परत आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असं हे परतून घ्यायचं आहे. म्हणजेच त्याला खूप छान असं तेल सुटतं आणि जो मसाला आहे तर तोची टेस्ट खूप छान अशी लागते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोमॅटो जो सुद्धा आहे तर त्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत 2 मिरच्या. तर याला मी अशा प्रकारे मधून एका मिरचीचे 3 ते 4 तुकडे करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत थोडंसं पाणी. तर या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा नाही आहे. जर तुम्हाला या ठिकाणी वाटत असेल की थोडंसं जे आहे तर तो मसाला खाली लागतोय तरच या ठिकाणी आपल्याला थोडंसं पाणी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग जी आपल्याला तरी येते जी भाजीला तर ती येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी थोडंसंच पाणी या ठिकाणी टाकून घेतलं होतं, तर त्यामुळे खूप छान असं या ठिकाणी तेल आलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत जे पनीर आपण छान असं फ्राय करून घेतलं होतं तर ते पनीर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जे आहे तर ते पॅनमधलं तेल किंवा तूप तुम्ही जे भाजताना टाकलं असेल तर ते पूर्ण आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जे पनीरचे क्यूब्स आहेत तर ते मी सगळे या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. तर आता हे आपण छान असे मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी आपल्याला एकदम असं फास्टमध्ये हलवायचं नाही आहे, अगदी अलगद हाताने आपल्याला जे पनीर आहे तर ते मिक्स करून घ्यायचे, नाही तर मग पनीरचे तुकडे होतात आणि मग ते व्यवस्थित दिसत नाही. टेस्ट तर सेम असते पण व्यवस्थित दिसत नाही. तर या ठिकाणी आता मी टाकणार आहे गरम पाणी. तर या ठिकाणी मी एक ग्लास भरून गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला भाजी जशी घट्ट किंवा पातळ हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये लगेचच टाकून घेणार आहोत मीठ. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर छान अशी भाजीला उकळी यायला लागते, कारण की आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजीला उकळी लगेच येते आणि तेलसुद्धा खूप छान असं आलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर या ठिकाणी कोथिंबीर जी आहे तर त्या कोथिंबीर टाकायला थोडासा पण कंजूसपणा करायचा नाही, खूप छान अशी भरभरून कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. तर मला तर कोथिंबीर भाजीमध्ये खूप जास्त आवडते, जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट डाऊन नक्की करा. तर या ठिकाणी आपली जी भाजी आहे तर ती रेडी आहे. तर चला तर मग आता छान असं सर्व करूयात. चला तर मग ही ढाबा स्टाईल पनीर मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.